जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
इचलकरंजी येथील प्रियदर्शनी कॉलनीत ठेकेदाराने केलेल्या मोठ्या खुदाईमुळे एक झाड कोसळलं असल्याची घटना घडली आहे. यामुळे एका चारचाकी वाहनाचं नुकसान झालं. इचलकरंजीच्या लायकर चित्रमंदिरजवळ प्रियदर्शनी कॉलनी आहे. ऐन पावसाळ्यात गटार बांधणीचं काम चालू होतं. यासाठी मोठी चरीसारखी खोदाई करण्यात आली. यामुळे येथील एक मोठं झाड उन्मळून रस्त्याच्या दिशेने पडलं. सुदैवाने यात कोणीही जखमी झालं नाही. मात्र एका चारचाकी गाडीवर झाडाचा शेंडा पडल्याने गाडीचे किरकोळ नुकसान झालंय. या प्रकाराबाबत नागरिकांनी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. ठेकेदारांच्या कामाकडे बघणारे कुणी अधिकारी नाहीत का, असा संतप्त सवाल अनेकांनी केला. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकडे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख। लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.